आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24. Pen education सोसायटीच्या प्राथमिक शाळेत बक्षीस वितरण समारंभ संपन्न. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra police news 24. Pen education सोसायटीची प्राथमिक शाळेमध्ये पहिली ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांनी विविध शालेय स्पर्धा तसेच क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन आपली चुणूक दाखवली. त्या सर्व गुणवंत आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ पेण एज्युकेशन सोसायटीचे माजी कार्याध्यक्ष वसंत आठवले, संस्थेच्या संचालिका डॉक्टर नीता कदम, शाळेच्या मुख्याध्यापिका लेखा ठाकूर, शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. सरस्वती पूजन व दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी ईशस्तवन स्वागत गीत गायन करण्यात आले. मान्यवरांचे स्वागत गुलाब पुष्प देऊन केले. प्रास्ताविकातून कार्यक्रमाची रूपरेषा मुख्याध्यापकांनी विशद केली. डॉक्टर नीता कदम यांनी विद्यार्थ्यांना चांगले आरोग्य, त्याचबरोबर उत्तम व्यायाम करण्याचे सांगितले. शैक्षणिक वर्षात ज्या शाळा स्तरावर विविध स्पर्धा आणि वार्षिक क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या सर्व सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धेचे बक्षीस वितरण आज शाळेत करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना अनेक शैक्षणिक साहित्य बक्षीस म्हणून देण्यात आले. अध्यक्ष वाचनामध्ये वसंत आठवले यांनी सांगितले, शैक्षणिक वर्षात ज्या शाळा स्तरावर विविध स्पर्धा आणि वार्षिक क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या सर्व सांघिक आणि वैयक्तिक स्पर्धेचं बक्षीस वितरण आज शाळेत करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना अनेक शैक्षणिक साहित्य बक्षीस म्हणून देण्यात आले. अध्यक्ष वाचनामध्ये वसंत आठवले यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी वर्षभरामध्ये मिळवलेलं जे यश आहे ते अतिशय कौतुकास्पद आणि वाखाणण्याजोगे असून यापुढेही त्यांनी अशीच भरघोस बक्षिसं मिळवून स्वतःबरोबर शाळेचे नाव लौकिक करावं, असे सांगून सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. सूत्रसंचालन धनाजी घरत यांनी केले.
शाबास. हे रोज हो हा व्यायाम आहे. आपल्याला वाटतं आपण नुसतं टाळ्या वाजवतो, पण यात खरा व्यायाम आहे. पूर्वी ज्या शिक्षा होत्या ना, त्याच्यात सुद्धा व्यायाम आहे. पूर्वी शिक्षा तुम्हाला माहिती नाही, आता ते जरा पाहिलं, रागाने पाहिलं तरी लगेच पालक तक्रार करतात. पण पूर्वी शिक्षक कान धरायचे, कान धरायचे, पिळायचे, पण त्याच्यात एक व्यायाम होता. जरी त्याला शिक्षा वाटत असली, त्याच्यात व्यायाम आहे. आज आम्ही धरतो रोज सकाळी कान पिळतो का स्वतः स्वतः व्यायाम आहे त्याच्यात. एकदा लक्षात ठेवा, जरी तुमचा कोणी कान पिळला शिक्षकांनी तरी त्या वाईट म्हणून घेण्याचं काही कारण नाही. तुम्हाला एक व्यायाम आहे त्याच्यात. आपण ज्या स्पर्धा केल्या घेतल्या आहेत, त्या ज्यांना ज्यांना बक्षीस मिळाली त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांचंही अभिनंदन. मी आता पाहतोय की सर्वांनाच बक्षीस मिळालेली दिसते, कारण इथं बक्षीस एवढी ठेवलेली दिसली की प्रत्येक जण एक एक, दोन दोन, दोन दोन, आणि काही स्पर्धा तर एक पहिल्या नंबरला दोन दोन, तीन तीन जण आले. मग तुमचे नाही नाही तुमचे परीक्षा घेणाऱ्यांनाच प्रश्न पडला असेल की आता नंबर किती घालायचे आणि कोणाला कुठं द्यायचा.
Maharashtra police news 24 साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड.